C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Sangli Lok Sabha मतदारसंघासाठी भारतीय जवान किसान पार्टीकडून निवृत्त सुभेदार मेजर पांडुरंग भोसले यांना उमेदवारी जाहीर. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जवान किसान पार्टीकडून निवृत्त सुभेदार मेजर पांडुरंग भोसले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सांगलीमध्ये आज झालेल्या भारतीय जवान किसान पार्टी, शेतकरी संघटना आणि माजी सैनिक संघटनेच्या बैठकीनंतर लोकसभा उमेदवारीची घोषणा करण्यात आली. भारतातील सर्वच राजकीय पक्षांची नीती योग्य नाही. भ्रष्टाचार आणि घराणेशाही यामध्येच सर्व राजकीय पक्ष अडकले आहेत. जवान आणि किसान यांच्याकडे लक्ष द्यायला राजकीय पक्षांना वेळ नाही. काँग्रेस आघाडी आणि भाजप आघाडीला एक समर्थ पर्याय म्हणून भारतीय जवान किसान पार्टी तयार करण्यात आली आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याबरोबरच शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आमची पार्टी काम करणार आहे, अशी माहिती भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ दादा पाटील यांनी दिली. तर आमच्या पक्षाची सत्ता आल्यानंतर शेतकरी आणि सैनिकांच्या प्रश्नांची सोडवणूक केली जाणार आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असणारी अनेक गावे पाण्यापासून वंचित आहेत. त्यांना पाणी उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य दर आणि शेतीमालाला हमीभाव मिळवून देणे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाईल. सैनिकांच्या मागण्यांसाठी सरकार किंवा विरोधी पक्ष हे लक्ष देत नाहीत. सैनिकांच्या मागण्यांसाठी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमून सैनिकांचे प्रश्न सोडवले जातील. सैन्यात फील्डवर असलेले सैनिक व अन्य सैनिक या सर्वांची एम एस पी एक समान केली जाईल. ड्रग्जमुक्त समाज आणि टोलमुक्त रस्ते केले जातील. तरुणांच्यासाठी उद्योगधंदे उभा केले जातील, अशी माहिती भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार सुभेदार मेजर पांडुरंग भोसले यांनी दिली.
देशामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे जे काही नीती दिसते, नियत दिसते, ती काही जनतेच्या हिताची दिसत नाही आणि अत्यंत भ्रष्ट आणि घराणेशाही याच्या पलीकडं काही कोणा पुढाऱ्याला काही दिसत नाही. आणि त्यामुळं या देशातल्या माजी सैनिकांनी भारतीय जवान किसान पार्टी या नावाने एक नवा पक्ष उभा केलेला आहे. तर किसान त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळं आम्ही आहोत आणि शेतकरी आणि जवान हे एकत्र येऊन एक पर्याय उभा करण्याचा काँग्रेस आघाडी आणि भाजप आघाडी या दोघांच्याही विरोधामध्ये आम्ही एक चांगल्या कार्यकर्त्यांची टीम उभी करतोय की हा देश भ्रष्टाचार मुक्त होईल, या देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील, या देशात शेतीमालावर निर्यात बंदी आहे ती कायमची उठेल आणि सर्व समाज सुखी होईल, अशा आशेने या भारतीय जवान किसान पार्टीच्या कडं पाहण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन आहे. आम्ही सर्व शेतकरी, शेतकऱ्यांचाच एक मुलगा सीमेवरती देशाचं रक्षण करतोय, तिथं रक्त सांडतोय आणि दुसरा मुलगा शेतकऱ्याचा या देशाला अन्नधान्य पिकवून घालण्यासाठी शेतात राबतोय. परंतु दोघांची परिस्थिती ही अत्यंत हलाखीची आहे आणि खरं म्हणजे शेतीचे शेतकरी देशाचे मालक आहोत. या देशाचं रक्षण करण्याचं काम आणि या देशाला खाऊ पिऊ घालण्याचं काम आम्ही करत असताना सुद्धा आमच्यावरच आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. तर ही संबंध परिस्थिती बदलण्यासाठी आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता जे दोन हजार चोवीसला आठ पंधरा दिवसामध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे, तर त्या निवडणुकीत आम्ही भारतीय जवान किसान पक्षातर्फे सर्व ठिकाणी जागा उभ्या करणार आहोत. आणि आज विशेष आनंदाची गोष्ट मी आज जाहीर करतो की सांगली जिल्ह्यामध्ये आमच्या पक्षाचे उमेदवार म्हणून इथं मेजर भोसले साहेब हे आपल्याला उमेदवार म्हणून राहणार आहे. तेव्हा त्यांच्या नावाच्या मी एकमताने आता ही शिफारस केलेली आहे. तेव्हा आजपासूनच आमच्या पक्षाचं काम सुरू झालं, प्रचार सुरू झालेला आहे, असं समजून सर्वांनी कामाला लागावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
पांडुरंग भोसले सर्वप्रथम माझ्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील आणि नारायण अंकुशे साहेबांचा मला उमेदवारी दिल्याबद्दल धन्यवाद. आज आपल्या देशात शेतकऱ्याची जी अवस्था आहे आणि सैनिकाची जी अवस्था आहे आणि सर्वसामान्याची नागरिकाची जी अवस्था आहे ती पाहता आम्हा सैनिकांनी बी ठरवलेलं आहे की आपण आता राजकारणात येऊन एक पारदर्शक कारभार करून शेतकऱ्यावर होणारा अन्याय, सैनिकावर होणारा अन्याय आणि सर्वसामान्यावर होणारा अन्याय दूर करण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामधील प्रमुख मुद्दा शेतकऱ्यांचा सर्वप्रथम घेतला जाईल. त्याच्यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यातील जे किनाऱ्यावर कर्नाटक बॉर्डरवर जे शेतकरी आहेत त्यांना अजूनही पाण्या पाण्याची कमतरता आहे. त्या ठिकाणी म्हैसाळचे पाणी पोहोचलेले नाही. जर आमची पार्टी आली तर सर्व प्राधान्याने सर्वप्रथम त्या शेतकऱ्यांना म्हैसाळ योजनेचे पाणी त्या ठिकाणी पोहोचवलं जाईल. अगर शेतकरी समृद्ध झाला तर तर शेतकऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणी आणि आत्महत्येपासून प्रवृत्त होणार नाही याची दक्षता शेतकरी घेईल आणि त्याचे जे कुटुंब आहे ते आपले आयुष्य चांगल्या प्रकारे गुजारू शकेल. त्यानंतर त्या शेतकऱ्यांचं जे कर्जाचा बोजा आहे तो निरण करण्याचा आमचं सरकार प्रयत्न करेल. याशिवाय त्यांचे लाईट बिल हे बी माफ करण्याचे प्रयत्न करेल. त्यानंतर आमच्या देशाचे सैनिक आज एक वर्ष झालं हे आंदोलन करत आहेत, परंतु त्यांची दखल घेतली जात नाही. त्यामध्ये मुख्य मुद्दा आहे O R O P और एम एस पी. तर त्या सैनिकाचे ओ आर ओ पीविषयी जे आमचं सरकार आल्यानंतर एक कमिटी गठीत, निवृत्त न्यायाधीशाची कमिटी निवृत्त करून गठीत करून त्यांना न्याय दिला जाईल. त्याच प्रका त्याच प्रकारे सर्व सैनिकाचा, जवान असो, अफसर असो, न नर्स असो, सर्वांचा एम एस पी इक्वल केला जाईल. त्यानंतर नेक्स्ट तिसरा मुद्दा, आपल्या देशात लोकसंख्या आजकाल प्रथम स्थानावर आहे. नवीन पिढीसाठी आजकाल रोजगारची संधी उपलब्ध करणे फार जरुरी आहे. त्यासाठी आपल्या देशात नवीन उद्योगधंदे आणून त्यांना सर्वांना रोजगारची संधी उपलब्ध करण्यासाठी आमचं सरकार बांधील राहील. तसेच आपल्या देशातील ज्येष्ठ नागरिक और महिला यांना सन्मानपूर्वक नवीन योजना आणून आणि ज्या नागरिकांना ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन नाही अशांना पेन्शनची योजना आम्ही आपले सरकार आल्यानंतर अंमलात आणू. शेवटी आपल्या महाराष्ट्रात आणि देशात ड्रग्जचं प्रमाण वाढलेलं आहे. आज आपल्याला सर्वांना माहीतच आहे, चार हजार कोटीचं महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज सापडलेलं आहे आणि आपली तरुण पिढी बिघडत चाललेली आहे. त्या तरुण पिढीला वाचवण्यासाठी आमचं सरकार ठोस निर्णय घेईल आणि ड्रग्जमुक्त भारत आणि ड्रग्जमुक्त महाराष्ट्र बनवला जाईल. धन्यवाद.